नमस्कार बंधूंनो, कंधार मानसपुरी बाचोटी नरसी जाणाऱ्या या राज्यमार्ग रस्त्यावरील बारूळ येथील हिंदू स्मशानभूमी ते बारूळ कॅम्प <clears throat> या कोट्यावधी रुपये कामावर बांधकाम विभागाचा गैरप्रकार आढळून येत आहे. या ठिकाणी रस्त्याचे खोदकाम न करताच सरळ मुरूम टाकून त्याला लेवलिंग केल्या जात आहे व <clears throat> लाखो रुपयाच्या कामावर भ्रष्टाचार होल्याचे उघडकीस आले आहे. हे मुरूम आहे. हे रस्त्याचं अजून हे केले नाही, खोदकाम केलेले नाही, असा प्रकार दिसून येत आहे. त्याला लेवलिंग ह्याच्या समोरचं पहा, हे बघा, हे हे कृष्ण मंदिर आहे, ह्या समोरचे ठिकाण आहे येथील. हे हे असं लेवलिंग केलं आहे, ह्याला लेवल नाही. तसेच या ठिकाणचा मापही बरोबर नाही, मापात पाप या विभागाने केले आहे. सवलतीचे व ओळखीच्या माणसाच्या ठिकाणी हा प्रकार दिसून येत आहे. हे पूर्ण मुरूम आहे. ह्याच्यावर टाकल्यानंतर पावसाळ्यामध्ये पूर्ण उघड हे निघून जाऊ शकतो. हे पहा, हे काम येथील गुत्तेदार चिखलीकर यांच्या मर्जीतील फौजी यांचे काम चालू आहे. काही याच रस्त्यावर जोगदंड व फौजी या भ्रष्टाचारी असणाऱ्या गुत्तेदारांनाच वारंवार काम देऊन असा मलिदा व असा गैरप्रकार करत आहेत. रस्त्याचे.